नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूहातील दैनिक Yuva Dhyeya नगर, संगमनेर, नाशिक कार्यालयात गणेशोत्सवानिमित्त गणेशाची प्रतिष्ठापना, समाजातील नामवंत आणि प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती. ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक Yuva Dhyeya या वृत्तपत्राच्या अहमदनगर, संगमनेर, नाशिक कार्यालयात गणेश चतुर्थीनिमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित आणि नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे. Yuva Dhyeya कार्यालयाच्या संगमनेर, अहमदनगर, नाशिक या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आणि या दहा दिवसीय उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे, अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी दिली. संगमनेर कार्यालयात दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर सर यांच्या हस्ते गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. दिनांक दहा सप्टेंबर रोजी मराठा नागरी पतसंस्थेचे शाखाधिकारी श्री अशोक रामनाथ अरगडे यांच्या समवेत श्री दिलीप संपत खर्डे लिपिक, श्री अक्षय तानाजी डोंगरे सहाय्यक, श्री रमेश सखाराम रहाणे सभासद, सौ मंजुश्री राजेश गुंजाळ लिपिक यांच्या हस्ते आरती करण्यात आली.